Marathwada Neta media हाऊसमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. येणाऱ्या आठ दिवसात आचारसंहिता लागू होणार आहे. भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाच्या वतीनं लातूर लोकसभा विधान लातूर लोकसभेचे उमेदवार खासदार सुधाकरराव शृंगारे यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि या परिस्थितीमध्ये लातूरातील एक जाणकार विधिज्ञ आणि शिवसेना शिंदे गटाचे लातूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख बळवंतरावजी जाधव यांना आपण भेटत आहोत आणि त्यांना मी विचारू इच्छितो की गेली पाच वर्षाची त्यांची कारकीर्द कशी राहिली, एकंदरीत परिस्थिती कशी आहे आणि त्यांच्याकडनं येणाऱ्या काळात लातूरसाठी काय काय अपेक्षा आहेत हे आपण सांगावं.
नमस्कार. सर्वप्रथम मी शृंगारे साहेबाला भारतीय जनता पक्षाने उमेदवार म्हणून लातूरसाठी दिलं, त्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सर्वांचे अभिनंदन करतो. यासाठी की गेली पाच वर्ष शृंगारे साहेब या ठिकाणी खासदार म्हणून काम करत असताना सर्वसामान्य लोकांमध्ये बसणारा, सर्वसामान्य लोकांना चटकन उपलब्ध होणारा आणि कार्यकर्त्याशिवाय कुण्याही दलालाशिवाय कार्यकर्त्याचं कामं करणारा असा खासदार गेली पाच वर्ष आम्ही पाहिला. त्यांनी संसदेमध्ये लातूरचा रेल्वे प्रश्न असेल, लातूरची रेल्वे असेल, लातूरची बोगी असेल, जे जे लातूरचे प्रश्न होते त्यासाठी संसदेमध्ये आवाजही उठवलाय, कामही केलंय. आणि म्हणून शृंगारे साहेबासारखं सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही त्यांचे मित्रपक्ष, राष्ट्रवादी तर नंतर आला, पण आम्ही त्यांच्याकडे दीड दोन वर्षापासून आणि त्याच्या आधीपासून गेल्या वेळेस आम्ही त्यांचं कामही केलं. गरज इलेक्शन संपली की मित्रपक्षाची गरज सर्व आणि वैद्य मरो, ही जी प्रवृत्ती आहे ती शृंगारे साहेबांमध्ये मला कधीच दिसली नाही. आपण भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या जीवावर निवडून आलेले आहोत आणि शिवसैनिकांनी माझ्यासाठी काम केलंय याची जाणीव ठेवून गेली पाच वर्ष त्यांचे आणि आमचे जे इलेक्शन पूर्वी संबंध होते तेच इलेक्शन नंतर झाले. उद्धव साहेबांनी वेगळे संसार मेनला, पण माझ्याशी वैयक्तिक मला उद्धव साहेबांनी केलेली ती अभद्र युती विधानसभेनंतरची मान्य नव्हती, मी शांत बसलो. परंतु शृंगारे साहेबांनी सतत माझ्याशी संपर्क ठेवून जे जे काही शक्य आहे त्या मदती केल्या, ते कामं केले. आपण मागल्या काळात पाहिलं असेल, खासदार फंडाचं वाटप टक्केवारीवर केलं जायचं. शृंगारे साहेबांचं मी खात्रीपूर्वक सांगतो, असं कधीही झालं नाही. टक्केवारी हा विषय खासदार फंडाचा त्यांनी मुडीत काढला. कार्यकर्त्याला योग्य ठिकाणी सर्वांना, आम्हाला सर्वांना खासदार फंडाचं वाटप केलं, कार्यकर्त्यांना दिलं. त्यामुळं मी त्यांचं सतत कौतुक केलेलं आहे. एक राजकीय पिंड नसलेला एक सामान्य माणूस, सर्वांना हसत बोलणारा आणि सर्वांशी एकोप्यानं राहणारा, खासदारकी त्यांच्या कधी अंगात शिरली नाही. आणि त्या वैयक्तिक यापेक्षाही देशामध्ये आत्ता सध्या आम्ही जेव्हा चारसो पार म्हणतोय, मोदी सरकार चारसो पार, भाजप सेना युतीचं हे जे फलित आहे या देशहितासाठी, ज्या कारणासाठी देशामध्ये आत्ता हे इलेक्शन लागलेले आहे. एका बाजूला घराणेशाहीनं उभा टाकलेली काँग्रेस, लालू यादव त्याच्या मुलासाठी, यांनी सांगितलं शरद पवार सुप्रिया सुळेसाठी, उद्धव ठाकरे त्याच्या मुलासाठी, जे जे हे कोडबोळ जमा झाले भारतीय जनता पक्षाच्या विरोधात, हे घराणेशाहीवर चालणारे आहेत. आणि सध्या जागतिक परिस्थिती पाहता पाकिस्तान, चीन, युक्रेन यांची युद्ध, देशाला एक खंबीर नेतृत्वाची गरज आहे. आणि अशा काळामध्ये शृंगारे साहेब तर चांगले आहेतच, त्याबरोबर देशामध्ये चारसो पारचा आकडा जायचा असेल तर व्यक्ती कोण आहे यापेक्षा आपल्याला सर्वांना देशहितासाठी शृंगारे साहेबाला मत म्हणजे देशाच्या एकतेला मत, कणखर पंतप्रधानाला मत, या पद्धतीनं आपण भविष्यामध्ये काम करावं. मी या आपल्या माध्यमातून मित्रपक्षाच्या सर्वांना, भाजप सेना सर्व मित्रपक्षाच्या मित्रांना ही इलेक्शन मानापनाची गटबाजीची नाही तर देशाच्या सुरक्षिततेची आहे, कणखर नेतृत्वाची आहे आणि आपला प्रतिनिधी एक चांगला आहे जो की आपला आहे, या दृष्टीनं आपण सगळे मिळून काम करूया. शृंगारे साहेबांना शुभेच्छा देतो. मी आजच आमच्या सर्व मित्रांना सांगितलं की पुढला एक महिना देशासाठी, मोदीसाठी आणि शृंगारे साहेबासाठी आपण राखून ठेवूया. एक महिना तन मन धनानं शिवसैनिक माझ्यासोबत, माझ्या नेतृत्वाखाली संपर्क नेता म्हणून इथले जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख सर्वजण शृंगारे साहेबासोबत राहतील, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराबरोबर राहतील, युतीच्या उमेदवाराबरोबर राहतील आणि त्यामुळे मोदी आणि या देशाच्या सुरक्षिततेसाठी आम्ही काम करू.